नमस्कार, मी मुस्कान. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आत्ताची महत्त्वाची बातमी. नियोजित किर्लोस्कर कामगार गृहनिर्माण संस्था भूखंड घोटाळ्यात नेमका घोटाळा करतोय कोण? पाहूयात नेमके काय आहे प्रकरण. सन 1975 साली किर्लोस्कर कामगार गृहनिर्माण संस्थेच्या सभासदांनी आपल्या घामाचा कष्टाचा पैसा गोळा करून किर्लोस्कर कंपनीजवळ आगाशिवनगर मलकापूर या ठिकाणी एक भूखंड खरेदी करण्याचे ठरविले. त्याप्रमाणे जमिनीची पाहणी करून मूळ जमीन मालक देवकर यांच्याशी रीतसर जमिनीचा व्यवहार करून गृहनिर्माण संस्थेच्या नावे हा प्रकल्प करण्याचे ठरविले असल्याने बाबासाहेब गोरे यांच्या नावाची चेअरमन म्हणून सभासदांनी नियुक्ती करून बाबासाहेब गोरे यांच्या नावाचा खरेदी दस्त करण्यात आला. त्यानंतर 7/12 उतार्यावरती बाबासो गोरे चेअरमन नियोजित किर्लोस्कर कामगार गृहनिर्माण संस्था यांचे नाव चढवण्यात आल्याची कागदपत्रे तयार झाली. कालांतराने 2013 साली बाबासो गोरे हे मयत झाले. तदनंतर दयानंद बाबासो गोरे यांनी वारस नोंद दाखवून ही जमीन स्वतःच्या नावे केली. ही बाब सभासदांच्या लक्षात आल्यानंतर या ठिकाणी सभासदांना आता एक प्रश्न असा निर्माण झाला की नियोजित कामगार गृहनिर्माण संस्थेच्या सभासदांची फसवणूक करून वडिलांची जमीन नसताना संस्थेची जमीन दयानंद बाबासो गोरे यांनी आपल्या वारस हक्काने नावावरती कशी केली? दयानंद बाबासो गोरे यांनी आपल्या नावे ही जमीन झाल्यानंतर या जमिनीतील 12 प्लॉट तडजोडीने विक्री केल्याचे व इतर जमिनीवरती गजानन नागरी सहकारी पतसंस्थेच्या संगनमताने 55 लाख रुपये कर्ज काढल्याचे निदर्शनास आले. इतक्या गंभीर स्वरूपाची ही बाब सभासदांच्या लक्षात आल्यानंतर वयाचा विचार करता कोणी 80 ओलांडलेली आहे तर कोणी 90 ओलांडली तर कोणाचा मृत्यू झालेला आहे. अशा वयात आपण या व्यक्तीविरुद्ध कोर्टामध्ये न्याय मागायला धावपळ करायची कशी? म्हणून काही सभासदांनी मिळून सदरच्या लढ्याबाबत काकासो उर्फ संजय शिवराम चव्हाण राहणार कोयना वसाहत यांच्या नावाची यातील काही सभासदांनी काकासो उर्फ संजय शिवराम चव्हाण राहणार कोयना वसाहत यांना या प्रकरणाबाबतचे कुलमुखत्यारपत्र करून दिले. यानंतर ही सर्व लढाई काकासो उर्फ संजय शिवराम चव्हाण यांनी हाती घेतली. इथपर्यंतच्या सर्व कागदपत्रांची तपासणी देखील mymarathitv केली. अगदी कुलमुखत्यारपत्र सुद्धा पाहिले. कुलमुखत्यारपत्र घेतल्यानंतर संजय चव्हाण यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले की सदरची जमीन ही नियोजित किर्लोस्कर कामगार गृहनिर्माण संस्थेची असून वारस हक्काने आलेली जमीन नाही. असे असताना सदरच्या जमिनीवरती गजानन नागरी सहकारी पतसंस्थेचा 55 लाख रुपये कर्ज बोजा कसा काय चढवण्यात आला?
न्यायालयाने देखील सर्व कागदपत्रांची तपासणी करून तात्काळ सदरचे कर्ज प्रकरणाची रक्कम बँकेत भरून सदर जमिनीवरील कर्ज बोजा कमी करण्याचे आदेश दिले. त्यानंतर तात्काळ 55 लाख रुपये भरण्यात आले व सदर जमिनीवरती गजानन नागरी सहकारी पतसंस्थेचा कर्ज बोजा कमी करण्यात आला. पुढे दयानंद बाबासो गोरे व काकासो उर्फ संजय शिवराम चव्हाण यांचा न्यायालयीन लढा सुरू झाला. सदर प्रकरणाची चौकशी करण्याकरिता काकासो उर्फ संजय शिवराम चव्हाण यांनी पोलीस प्रशासनामध्ये जिल्हा पोलीस प्रमुख सातारा, गुन्हे अन्वेषण शाखा सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक कराड शहर यांच्याकडे 2022 साली तक्रारी अर्ज दिले होते. त्यावेळी पोलीस प्रशासनाने काकासो चव्हाण यांना सदरची बाब ही दिवाणी व न्यायालयीन असल्याचे सांगितले. त्याप्रमाणे त्यांनी काकासो चव्हाण यांना पत्र देखील दिले. त्या पत्राचे देखील mymarathitv पडताळणी केली. तदनंतर साल 2025 रोजी दयानंद बाबासो गोरे यांनी काकासो उर्फ संजय चव्हाण व अन्य 8 जणांविरोधात सदरची जमीन बळकावण्याचा प्रयत्न करणे, खोटे सभासद दाखवणे, खोट्या सही शिक्क्याचा वापर करणे तसेच बाजारभावाप्रमाणे सदर जमिनीचे 11 कोटी रुपयांची जमीन हडपण्याचा डाव असल्याची तक्रार पोलिसात दिली. आता मात्र गंमत अशी आहे की आम्ही यामध्ये पोलीस प्रशासनाला दोष देत नाही. mymarathitv न्यायव्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे. परंतु 2022 साली हीच बाब होती, पण तक्रारदार काकासो चव्हाण यांनी देखील फौजदारी व गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करा असे तक्रारी अर्ज केले होते. त्यावेळी पोलीस प्रशासन म्हणते की सदरची बाब दिवाणी व न्यायालयीन आहे, आम्ही हस्तक्षेप करू शकत नाही. मग 2025 साली दयानंद बाबासो गोरे यांची फिर्याद पोलिसात कशी काय घेतली गेली? असो, आम्ही या ठिकाणी पोलिसावर कोणत्याही प्रकारचे ताशेरे ओढत नाही, कारण तदनंतर पोलिसांनी तपास करत एक प्रसिद्धी पत्रक प्रेस नोट जारी केले होते. त्यामध्ये देखील तब्बल 11 कोटी रुपयांच्या बाजारभाव असलेली जमीन काकासो उर्फ संजय चव्हाण व इतर 8 साथीदाराकडून हडपण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता असल्याचे व त्याकरिता बोगस सभासद, बोगस शिक्के वापरण्यात आल्याची माहिती देण्यात आली होती. त्या अनुषंगाने नेहमीप्रमाणे येणाऱ्या पोलीस प्रशासनाकडून प्रेस नोट सारखेच mymarathitv देखील हे वृत्त प्रसिद्ध केले होते. परंतु सत्यता पडताळणी हे काम न्यायालयाचे आहे, त्यामध्ये कोणीही हस्तक्षेप करू शकत नाही. काकासो उर्फ संजय चव्हाण यांच्यासह एकाला ताब्यात घेतले होते. पोलिसांनी त्यांना कोर्टासमोर हजर केल्यानंतर कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केला. आता याही ठिकाणी प्रश्न असा निर्माण झाला की पोलीस प्रशासनाने लावलेले इतक्या गंभीर स्वरूपाच्या कलमामध्ये न्यायालयाने काकासो उर्फ संजय चव्हाण व इतर एका जामीन कसा दिला? नक्कीच न्यायालयाने या संदर्भातील प्रकरणाची तपासणी केली असणार, कागदपत्राची पडताळणी तर केलीच असणार, त्यामुळे तर न्यायव्यवस्थेने या दोघांना जामीन मंजूर केला. आम्ही प्रसिद्धी माध्यम म्हणून आमचे काम करतो. काकासो उर्फ संजय चव्हाण यांना जामीन मिळाल्यानंतर त्यांनी कराडमध्ये शासकीय विश्रामगृह येथे पत्रकार परिषद घेऊन सदर प्रकरणाचा पत्रकारांच्या समोर खुलासा केला.
यावेळी काकासो उर्फ संजय चव्हाण यांनी न्यायव्यवस्थेचे आभार मानले व आमचा न्यायव्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे असे देखील ते यावेळीच म्हणाले. यावेळेस print media, electronic media, social मीडियाचे पत्रकार उपस्थित होते. प्रसिद्धी माध्यमामध्ये हे वृत्त देखील प्रसिद्ध करण्यात आले होते. यावेळी एक बाब निदर्शनास आली होती, ती म्हणजे अतिरिक्त आयुक्त पुणे यांनी सदर प्रकरणामध्ये पुढील सुनावणी होईपर्यंत जमीन जैसे थे, म्हणजे सदर जमिनीमध्ये कोणत्याही प्रकारची छेडछाड करू नये असे निर्देश दिले होते. त्या संदर्भात देखील mymarathitv पुरावे हाती घेतले आहेत. या सर्व बाबींची पडताळणी करण्याकरिता mymarathitv बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती काही सभासदांना सदर जमिनीच्या ठिकाणी मुहूर्तमेढ करण्याचे नियोजले आहे. त्या अनुषंगाने mymarathitv सदर ठिकाणी जाऊन व्हिडिओ चित्रीकरण व फोटोग्राफी केली. साधारणतः दुपारी 12च्या वेळेस या ठिकाणी परिस्थिती जैसे थे दिसली, परंतु सायंकाळी 5 नंतर mymarathitv या ठिकाणी चित्रीकरण आणि फोटोग्राफी केली असता काही लोकांच्या हालचाली त्या ठिकाणी दिसली. हे आम्ही या ठिकाणी आपणास दाखवू इच्छितो. सदरचे प्रकरण हे न्यायप्रविष्ट बाब आहे व यावरील सुनावणी आयुक्त पुणे यांच्याकडे प्रलंबित आहे. एखादी बाब न्यायप्रविष्ट असताना निकाल लागण्या अगोदर अर्ध्या हळकुंडाने पिवळे होणे, उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग करणे योग्य आहे का?